दो दा, दोन हजार एकोणीस वीस ला लोकशाही यांना भाऊ साठे सुधार वस्ती योजनेअंतर्गत एक रस्ता झाला होता नॅशनल हायवे दोनशे अकरा ते कसबे घर पण हा कागदावरच आहे त्याच्यानंतर आम्ही त्यांची सगळी माहिती काळालं की हा कागदावरच आहे त्याच्यानंतर नंतर वीस एक्यूस ला परत तिथंच मंजुरी घेण्यात आली फक्त एवढं केले की के दुसरे दोनशे अकरा नॅशनल हायवे तू झालेला घर केले कसबे मध्ये ठेवला होता कि घर घेतलंय आणि दोन्ही कामाचं देय उचललेला आहे बिल दोन्ही कामाचं उचललेला आहे त्याच्यामुळं आम्ही कलेक्टर ऑफिसला येऊन त्यांना पाठीमागे वारंवार कटाळा कटाळाला अक्षरशः त्या मॅडमला पण सांगून आणि कलेक्टर साहेबाला पण सांगून कलेक्टर ऑफिसचे जेवढे काही त्यांना लेटर निघालेत त्या सर्व लेटरला नगरपालिका शिव मॅडमने कचऱ्याची टोपली दाखवलेली आमचा अर्ज असताना सुद्याला चौकशी करा म्हणून तरी कामाचं बिल त्यांनी दिलेलं आहे ह्याच्यामुळं कंटाळून कंटाळून हा पोतराज मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि माझं म्हणणं असं आहे की कलेक्टर साहेबांनी या दोन्ही रस्त्याची चौकशी करावी जे ह्याच्यामध्ये दोषी आहेत कंट्रॅक्शन असतील अधिकारी असतील आजी माजी ह्यांच्यावर भ्रष्टाचार व अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा नोंद करावा एवढीच मागणी आहे आणि याच्यानंतर यांनी जर केलं नाही वीस पंचवीस दिवसात ह्याच्यापेक्षा अति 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 उग्र आंदोलन करण्यात येईल आणि त्याची सर्वस्व जबाबदारी फक्त आणि फक्त आणि कलेक्टर साहेबांची नाही आता विचारा काय